एक पथनाट्य सादर करीत आहेत त्याचं नाव आहे मतजान जनजागृती चला तर पाहूया पुढे काय होते

मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे अरे मित्र एवढे कुठे चाललास अरे आज तर सुट्टी आहे ना हो हो अरे मी चालले फिरायला बायको सोबत ते पण कुठं गोव्याला गोव्याला आम्ही मज्जा करणार अरे आज कोणता दिन आहे कोणता दिन म्हणजे अरे आज लोकशाही तीन म्हणजे आज आहे मतदान अरे मतदान म्हणजे रिका काम अरे मतदान हे आपले कर्तव्य आहे भारतीय नागरिक म्हणून मतदान केले पाहिजे म्हणतो आपण म्हणतो मेरा भारत महान आपण आप आपला योग्य मतदार निवडायचा त्याला आपले मत नक्कीच द्यायचे हा आपला हक्क आहे ना जातीवर ना धर्मावर ना जातीवर ना धर्मावर

ज्याला मतदान केलं त्याला जातच नाही दुसऱ्याच मतदान जात आणि मशिनीची छाडछाड केली जाते असं काही नाही ना ही सर्व अफवा आहे असं काही होत नाही निवडणूक आयोगाने अपराधी आपण आपले मत सुरक्षित अधिकाराचा वापर करू मतदान करू मत अधिकाराचा वापर करू मतदान करू मतदान करू मतदान राजा जागा हो लो